नाही, हे त्या ठिकाणी त्यांचा कोण रिचेबल आहे कोण not reachable आहे हे त्या ठिकाणी बघितलं. तुम्ही जर एवढं त्या ठिकाणी रिचेबल असता तर तुम्हाला धनशक्तीचा वापर त्या ठिकाणी का करावा लागला असता? तुम्हाला माता भगिनीला साड्या त्या ठिकाणी वाटत का फिरावं लागलं असतं? तुम्ही जर एवढं रिचेबल असता तर दोन महिन्यापूर्वी ज्याची मापं काढली त्याचा पाय त्या ठिकाणी तुम्हाला का धरावं लागले असते? इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे. पण मी लढलो, स्वाभिमानानं लढलो, ताटमानेनं लढलो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्या ठिकाणी लढलो. आणि इथून पुढच्या काळात कोण रिचेबल आहे, not reachable आहे, रिचेबल राहून त्या ठिकाणी काय दिवं लावलं हे तुम्ही लोकांच्या समोर येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही. हुकुमशाही पद्धतीनं, वाईट प्रवृत्तीनं मी कधी माझं कुटुंब मी कधी वागलेलो नाही आणि इथून पुढच्या काळात देखील कधी वागण्याचा प्रश्न नाही. मी इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढत आलोय. मी जरी त्या ठिकाणी पोटनिवडणुकीच्या नंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची त्यावेळी जबाबदारी होती, शेतकऱ्यांची बिलं, त्या दरम्यानच्या कामगारांच्या पगारी, या अडचणीच्या काळात मी मुंबईमधले अनेक मंत्र्यांचे आणि प्रमुख नेत्यांचे उंबरे झिजवत असताना मी जरी इथं उपस्थित नसलो तरी माझी पत्नी, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या प्रतिकूल परिस्थितीत त्या ठिकाणी लढत राहिला, सुखदुःखात सहभागी होत राहिला. आम्ही कधीच कुटुंब इथल्या मायबाप जनतेला कधीच बाजूला जाऊ दिलं नाही, ना इथल्या मायबाप जनतेने आम्हाला कधी त्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडण्याचं काम केलं नाही. मी लढणार, माझ्या लोकांच्यासाठी लढणार. त्यामुळे कोणी आरोप करतंय, कोणत्या ठिकाणी प्रत्यारोप करतंय, अरे तुम्ही ज्या साडेतीन पावणे चार वर्षात ज्यांच्या मताच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या पदावरती बसला, तुम्ही त्यांचं होऊ शकला नाही, ते तुम्ही मायबाप जनतेचं त्या ठिकाणी काय होणार आहे? पैशाच्या जीवावर जरी तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असला तर तो येणाऱ्या काळात ज्यांनी मदत केली आहे आजपासूनच त्यांना पुढची पाच वर्ष भोगावी लागणार आहेत. हे त्यांनी त्या ठिकाणी मनाची तयारी करून ठेवावी, हे आजपासून त्यांना त्या ठिकाणी दिसून येईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.